नमस्कार. बऱ्याच व्यक्तींमध्ये हिवाळा आणि उन्हाळा या दोन ऋतूंमध्ये तळपायांना भेगा पडतात. तळपायांना भेगा पडल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये वेदना असते, दाह असतो, तसेच क्वचित प्रसंगी त्या भेगांमधून रक्तस्राव देखील होण्याची शक्यता असते. आयुर्वेदानुसार आपले शरीर पंचमहाभूतांपासून तयार झालेले आहे. त्याच्यापैकी वायू महाभूत आणि अग्नी महाभूत म्हणजे शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे तसेच वाताचा प्रकोप झाल्यामुळे ह्या दोन प्रकारची कारणे घडल्यामुळे तळपायांना भेगा पडतात. तसेच बऱ्याच लोकांना अनवाणी चालण्याची सवय असते, त्यांच्यामध्ये देखील तळपायांना भेगा पडू शकतात. बऱ्याच वेळा थायरॉईड किंवा डायबिटीज त्या रुग्णांमध्ये देखील तळपायांना भेगा पडू शकतात. तसेच अंगामध्ये जर उष्णता वाढली किंवा पित्तदोषाचा प्रकोप झाला तरी देखील तळपायांना भेगा पडू शकतात. अशा वेळेस साधे घरगुती उपाय केल्याने देखील खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. साधे गाईचे तूप घ्यावे, तळपायांना लावावे आणि काशाच्या वाटीने तळपाय घासावे. असे केल्याने देखील त्या ठिकाणच्या भेगा भरून येण्यास निश्चितपणे मदत होते. तसेच कायम तळपायांची स्वच्छता राखणे हे गरजेचे असते. कोमट पाण्यामध्ये हळद चूर्ण टाकून दोन्ही पाय त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवावे. त्याच्याने देखील तळपायांमध्ये पडलेल्या भेगा या त्वरेने कमी होतात. तसे अगदी साधा उपाय तो म्हणजे मार्केटमध्ये सहजपणे उपलब्ध असलेले शतधौत घृत, म्हणजे 100 वेळा पाण्यामध्ये ज्याची शुद्धी झालेली आहे असे तूप देखील रात्री झोपताना तळपायांना लावल्याने तळपायांमधील भेगा पूर्णपणे बऱ्या होतात. तळपायांची काळजी घेणे हे देखील गरजेचे असते. कायम सॉक्स घालावेत, पाय उबदार राहतील याची काळजी घ्यावी, तसेच पाय स्निग्ध राहतील याची देखील काळजी घेणे गरजेचे असते.